पाडवा हा खरेदीसाठी साडेतीन मुहूर्तांपैकी अर्धमुहूर्त असल्याचं मानलं जातं. नाशिकमध्ये गेल्या चार दिवसांपासून सोनं खरेदी करण्यासाठी सराफांच्या दुकानात गर्दी होत असली तरी आजच्या दिवशी मात्र बाजारपेठेत तुंबळ अशी गर्दी फुललेली पाहायला मिळते. सोनं असेल, वाहनं, फ्लॅट यांसह इलेक्ट्रॉनिक वस्तू सुद्धा खरेदी करण्यासाठी नाशिककरांनी नाशिकच्या बाजारात गर्दी केली आणि त्यामुळे नाशिकमध्ये कोट्यावधींची उलाढाल झाली आहे. ही उलाढाल नक्की कशी आहे हेच आता आपल्याला दाखवणार आहे. आपण थेट जातोय आता नाशिकला. आमचा रिपोर्टर उमेश आवनकर तिथे आहे. उमेश, आपण पाहतोय की आज पाडवा आहे, बलिप्रतिपदेचा सण आहे, सर्वत्र खरं तर वेगळा माहोल आपल्याला पाहायला मिळतोय. लोक खूप आवर्जून खरं तर सोन्या चांदीची खरेदी करण्यासाठी आता या सराफा बाजारात आल्याचं पाहायला मिळतंय. कसं आहे तिथलं नेमकं वातावरण, आम्हाला काय सांगाल?
रचना, खरं तर गेल्या चार दिवसापासून सोने खरेदीसाठी नाशिककर मोठी गर्दी करतायत. नामांकित पिढ्या या ठिकाणी नाशिकमध्ये आहेत. मात्र चार दिवसांपैकी आजचा जो मुहूर्त आहे पाडव्याचा, अर्थात तू सांगितल्याप्रमाणे पती पत्नीचा खरं तर हा पाडवा उत्सव म्हणून साजरा केला जातो. नेमक्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या व्हरायटी या नाशिकच्या सराफ पेढीकडे उपलब्ध झालेल्या आहेत, आपल्याशी त्या सांगण्यासाठी आडगावकर बंधू आपल्यासोबत आहेत. सर, कुठल्या कुठल्या प्रकारच्या व्हरायटी सध्या आपल्याकडे आलेल्या आहेत?
सर्वप्रथम आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळी सण हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. त्यानिमित्तानं चोख सोन्याला तसंच लग्न सराईनिमित्त जे मोठे हेवी नेकलेस, दागिने, पाटल्या बांगड्या आणि यंदाच्या वर्षी नाशिकमध्ये कुंभमेळा असल्यामुळे लग्न सराई ही थांबून राहिलेली होती. तर आत्ताची जी तुम्ही जी गर्दी बघतायत ही सगळी लग्न खरेदीची आहेत. तर आपल्या सर्वांना मी विनंती करतो की सोन्यामध्ये ही गुंतवणूक करा, ही सुरक्षित गुंतवणूक आहे. येणाऱ्या भावी पिढीला जी लागणारी जी गरज ओळखून ती सोन्याची ही सेव्हिंग झालीच पाहिजे की जी भविष्यात कामाला येते. तर सोन्याची गुंतवणूक सुरक्षित गुंतवणूक आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
नेमकी महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणावर आहे. कुठल्या प्रकारचे दागिने खरेदी खरेदी करण्यासाठी महिलांचा कल आहे?
जास्ती करून महिलांना लाईट वेट ज्वेलरी सध्या ही कॉन्सेप्ट जी आहे ही मोठ्या प्रमाणामध्ये त्याची मान्य डिमांड आलेली आहे मार्केटमध्ये. तसंच टेम्पल ज्वेलरी कलेक्शन आणि मंगळसूत्र याला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आलेली आहे.
रचना, टेम्पल ज्वेलरी आणि मंगळसूत्राला मोठी मागणी आहे. पती पत्नी देखील या ठिकाणी खरेदी करण्यासाठी, सोनं खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. आपल्यासोबत आहेत महिला. सोनं खरेदी करण्यासाठी आलात आपण, कुठल्या दागिन्यांना पसंती दिली?
अ, मी नेकलेस आणि इयरिंग्स पसंत केलेले आहेत आणि त्याची खरेदी पण झालेली आहे.
अनेक व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध आहेत. कुठल्या प्रकारचा दागिना दागिना आपण खरेदी केला आहे?
प्रचंड इथे व्हरायटी आहे आणि मी साधारणतः वीस एक वर्षापासून इथे खरेदी करते आणि जो काही टाईप तुम्हाला हवा असेल, जी काही तुमची रिक्वायरमेंट असेल, ते सगळं इथे अवेलेबल असतं.
गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी ते सोनं खरेदी करतायत. त्यांचे मिस्टर देखील आपल्यासोबत आहेत. नेमकी सोन्यामध्ये गुंतवणूक करण्याचा का आपण निर्णय घेतला?
काय आत्ताचा जो काळ आहे याच्यामध्ये सगळ्या क्षेत्रामध्ये जर सारख्या अपडाऊन्स होत असतात, त्या मानाने गोल्डमध्ये केव्हा पण म्हणजे सोन्यामधली गुंतवणूक ही कधी पण खात्रीशीर असते आणि सुरक्षित असते. तर त्या दृष्टीने म्हणून सोनं खरेदी हे जास्त वाटलं. आणि त्याच्यामध्ये दुसरं पुन्हा असं होतं की आता कमी झालेला भाव आणि हे जे दोन दिवस आहे दिवाळीचे, याच्यामध्ये दोन्ही दिवस तसं बघितलं तर हे महिलांसाठीच आहे. उद्या म्हणजे आजचा पाडवा हा पण हक्काने नवऱ्याकडनं काहीतरी घेणं आणि उद्या भाऊबीज म्हणजे भावाकडनं घेणं, अशा दोन्ही दृष्टीने हे फार चांगलं आहे की गोल्डचा भाव कमी असल्यामुळे महिलांना या गोष्टीचा जास्त फायदा होतोय.
एकंदरच सोन्याचे भाव देखील कमी झालेले आहे आणि नाशिकमध्ये जे काही नामांकित पेढे आहे त्यांनी मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी केल्यानंतर ज्या काही भेटवस्तू आहे त्याचं आकर्षण देखील ग्राहकांना दाखवलेलं आहे. एकंदरच सोन्याचे भाव कमी झाल्यानं किमान भाऊबीजेनंतर आठ दिवस तरी सोनेरी खरेदी करण्यासाठी ग्राहकांची रीघ कायम असणार असं संचालकांकडून सांगण्यात आहे. रचना,
निश्चितपणे आज पाडव्याचा हा सण मोठ्या उत्साहात खरं तर तिथे साजरा केला जातो आणि आपण पाहतो की सोन्या चांदीच्या दागिन्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणात खरेदी पाहायला मिळते. एका अर्थाने आपल्याला सोनेरी दिवसच हा आहे असं म्हणायला हरकत नाहीये. Thanks Umesh दिलेल्या सगळ्या माहितीबद्दल.